सन्माननीय किशोरजी स्वामी साहेब. सुंदर उडते नूराची कंठी जळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गजरा तू गौरी कुमारा, चंदनाचे ओके कुंकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बारा, ऋणगुण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. सदा वसंत हृदयारविंदे ओंगारी चैतन्यवाणी मंदाय माला समर्पयामि. असिंद्री संख्यात गजरम सिंधुपात्रे पुरुषवशाखा लेखणी पत्रमणि देवी गीत्वं शारदा मंत्र पुष्पांजली. सद्गुरुनाथ महाराज की जय. गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
या कार्यक्रम करावं आणि पुढील कार्यक्रमाला आपण या ठिकाणी अनुमती द्यावी. E C G, B P, sugar तपासणी शिबिर या वेगवेगळ्या वैद्यकीय उपक्रमाच्या या कार्यक्रमाच्या भावी आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण आणि चिंचोकरबाई, आपण या ठिकाणी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत. अधिकारी करण्यासाठी सचिव जगदीश रामा हे त्यांचे या ठिकाणी स्वागत. त्यांचे या ठिकाणी अजय बारसे स्वागत करतो. युवा यानंतर नगर लोकप्रिय नगरसेवक श्री प्रावीण्य जाधव हे स्वागत करतील. साहेबांचं स्वागत बालाजी जाधव करते. साहेबांचं स्वागत करावं. चला. यांचं सखाराम क्षीरसागर पत्रकार यांचे स्वागत शहापूर थोडं थोडं. आणि या मेन कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी श्री जयाताई मॅडम या ठिकाणी आला, त्यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. अध्यक्ष किशोर स्वामी साहेब, राजेश्वर शेट्टी नगराध्यक्ष, श्री छत्रपती कानवडी व सर्व पत्रकार बांधव, सर्व नगरसेवकाचे या ठिकाणी सर्वांचे शब्द सुद्धा स्वागत करून, सज्जन हो, खूप कष्ट लागून सुद्धा एवढी माणसं जमलेत, कारण सामाजिक कार्य करायचं म्हणलं तर खूप हे आपल्याला अवघड जात असेल, परंतु आपण न डगमगता, न कुणाची वाट पाहता आपण जे काही चांगलं काम आहे, चांगल्या कार्य कामाला व्यत्यय, चांगल्या कार्यक्रमाला विघ्न आणि चांगल्या कार्यक्रमाला अडचण. मला यावर्षी तारीख भेटली नाही, दोन्ही लायन्स क्लबची भेटली नाही आणि सिव्हिलची सुद्धा भेटली असल्यामुळे आम्ही यावेळेस मोतीबिंदूचा कार्यक्रम ठेवला नाही. नंतर तोही कार्यक्रमांच्या या सदैव कार्यक्रम असतो, परंतु आजचा जो कार्यक्रम आहे वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे. मागच्या वेळी आम्ही त्या गार्डनमध्ये झाडं.
ताई यांनी या वृंदावन कॉलनी गणेश मंडळाच्या या कार्यक्रमाला उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्यासोबतच नांदेडचे माजी महापौर आदरणीय किशोरजी स्वामी साहेब या ठिकाणी उपस्थित, नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, पत्रकार बंधू उपस्थित सर्व. या ठिकाणी आपण जर बघितलं तर खरं म्हणजे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी गणेश मंडळाची स्थापना होते त्या त्या ठिकाणी एक चांगला उपक्रम, एक शहरासाठी आदर्श म्हणून या गणरायाचा उल्लेख करावा लागेल वृंदावन कॉलनी, कारण ही नवीन वस्ती आहे, पूर्ण नवीन वस्ती या ठिकाणी उभारलेली असल्या कारणाने या ठिकाणी यांनी जी सुरुवात केली ती सामाजिक उपक्रम, खरं म्हणजे लोकमान्य टिळकांनी जी गणरायाची आणि शिवजयंतीची स्थापना केली होती, जी की या माध्यमातून सामाजिक प्रबोधन व्हावं त्या उद्देशाने तंतोतंत हे गणेश मंडळ त्या पद्धतीने कार्य करतं. गेल्या वेळेसचा गणराया प्रथम अवॉर्ड याच गणेश मंडळाला या ठिकाणी मिळालेला आहे. एवढी या ठिकाणी नवीन वस्ती असल्यामुळे थोडं गैरसोय आहे, या ठिकाणी ड्रेनेजचं काम राहिलेलं आहे, त्यामुळे रस्ते नाही आहेत. त्या गेल्या वेळेस मी आल्या कारणाने या भागाची मागणी होती की रस्ते आणि ड्रेनेजचं काम या ठिकाणी हे काम थोडं काम आपण करू शकत नाहीये. ड्रेनेजचं काम दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी होईल, त्याच्यानंतर या ठिकाणी ड्रेनेज होईल. या ठिकाणची पाण्याची व्यवस्था, ठिकाणची जी सर्व मंडळी आहे ती सामाजिक उपक्रमामध्ये खूप अग्रेसर आहे, खूप चांगलं काम आहे आणि आपल्या या याच्यामुळं आपला आदर्श घेऊन बरेचसे गणेश मंडळ आपल्या पद्धतीनं सामाजिक काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. या ठिकाणी तो आणि बोलण्याची संधी दिली दिल्याबद्दल संयोजकाचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
वृंदावन कॉलनी गणेश मंडळ या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या दिदी श्रीजयाताई चव्हाण, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अर्धापूरचे नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रवीण देशमुख, राजू शेट्टे, बाबुरावजी लंगडे, माटे साहेब, सरोदे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि या भागातील सर्व माता भगिनी. खरं म्हणलं तर दिदीची आपण वाट बऱ्याच वेळापासून बघत होतो आणि दिदी या ठिकाणी जेव्हा आल्या तेव्हा गणरायाचा आशीर्वाद जसा घेतला दिदींनी आणि पाहता क्षणी तुमच्या कॉलनीकडं दिदींनी सांगितलं, काका या ठिकाणचे काय काय काम असतील ते निश्चित आपण यादी करून त्या भागाचा आपण विकास करू. हे दिदी नवीन वस्ती आहे आता आणि या नवीन वस्तीमध्ये नवीन आता लोक राहायला आले, तिकडं सगळी चांगली कॉलनी व्हायला लागली. आणि आपण सर्वांना माहिती आहे की या भागाचं नेतृत्व मोठ्या साहेब शंकरराव चव्हाण साहेबापासून अशोकराव चव्हाण साहेब, अमिता भाभीजी आणि आता आपले नेतृत्व या भागाचं दिदी करणार आहेत. त्यामुळे आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्याला साहेबांनी आजपर्यंत कधी काही मागायची वेळ येऊ दिली नाही. आज अर्धापूर कसं होतं आणि आता कसं झालंय, पाच वर्षापूर्वी बाहेर गावचा माणूस जर अर्धापूरमध्ये आला तर कुणीकडे जावं अशी त्याची परिस्थिती झालेली आहे, म्हणजे एवढा कायापालट झाला आहे. आज तलावाचं बघितलं असेल आपण, केवढं मोठं काम चालू आहे, रस्ते सगळे व्हायला लागले, ड्रेनेज लाईन व्हायला लागले. म्हणजे नांदेडमध्ये राहिलं काय आणि अर्धापूरमध्ये राहिलं काय तिथे काही फरक वाटत नाही झाला. वजिराबादमधून जर वर्कशॉपपर्यंत यायला जेवढा वेळ लागतो तेवढा अर्धापूरपासून नांदेडला जायला तितकाच वेळ लागतो. एवढे चांगले रस्ते साहेबांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिले. भरघोस निधी देत आहेत साहेब, अजून दवाखाने आपल्यासाठी एवढे चांगले चांगले साहेबांनी काढले. आणि हाच पायंडा या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर आणखीन यात भर घालून दिदी आपल्या या भागाचा विकास निश्चित करतील. मी आपल्या दिदीमध्ये जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वासित करण्यासाठी आलो की दिदीचं कामाचा हातोटा खूप मोठा आणि फार चांगला आहे. एकदा दिदीला कुठली गोष्ट सांगितली तर पुन्हा डबल सांगायचं काम येत नाही. दिदी सुशिक्षित ॲडव्होकेट आहेत आणि त्यांनी मुंबईत वकीलचं पूर्ण प्रॅक्टिस पण केली आणि शिक्षण पण मुंबईला घेतलं. असा आपला एक चांगला आपल्याला उमेदवार या भागाला साहेबांनी दिला आहे आणि अपेक्षा आपल्याला ह्याच आहेत दिदीकडून की जास्तीत जास्त या भागाचं काम निश्चित होईल. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी संबोधित करावं.
बाप्पा.
आदरणीय व्यासपीठ, वृंदावन कॉलनीतले गणेश मंडळ, सर्वात अगोदर तुम्हाला अभिनंदन करते की आपल्या गणेश मंडळाला आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे, की आपलं गणेश मंडळ खूप असे चांगले कार्य करतात, रक्तदान शिबिर घेतात आणि वेगळे वेगळे असे उपक्रम तुमचे समे सगळे राबवतात तुम्ही. तर खूप खूप अभिनंदन तुमच्या सर्वांचं. आज इकडे गणपती बाप्पाजवळ आम्ही एकच प्रार्थना केली की आपल्या मतदारसंघाच्या लोकांची जेवढी केवढी त्यांची मागणी असेल ते आम्हाला दा-, देवाने आपल्याला आशीर्वाद द्यावं. जसं आपले नगरसेवक आहेत सगळे, आपले गावातले लोक आहेत सगळे, आपले शहरातले लोक आहेत सगळे, सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि गणपती बाप्पांनी सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे की आम्ही आपला परिवार, आमचा परिवार आपल्या गावाच्या सेवेत आहोत, शहराच्या सेवेत आहोत. आज आपला आशीर्वाद पण आपल्याला भेटलं तर आपले जेवढे केवढे कामं सांगितलेत मामा, आपण नक्कीच त्यांना मार्गी लावूया. मी माझ्या वडिलांचे आणि आईचे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. माझे वडील खूप शिस्तप्रिय, आजोबा खूप शिस्तप्रिय आणि मा-, माझी आई आहे स्पष्ट बोलणारी. तर जे आम्ही खोटं कोणी बोलत नाही, जे कामं करू शकतो आणि आपल्या गावापर्यंत पोहोचू शकतो, शहरापर्यंत पोहोचू शकतो, ते नक्कीच आम्ही आपला पुरेपूर प्रयत्न करणार की आपल्या शहरात जेवढे केवढे कामं राहिलेले आहेत ते पूर्ण करून घेऊया. आज गणपती देवाकडे त्यांच्या चरणी ही प्रार्थना ठेवते की मला तेवढी ताकद देव की मी आपल्या शहराचं सुद्धा काम करावं आणि आपल्या सर्व गावकऱ्यांची सेवा सुद्धा करावी. देवाकडे एवढी प्रार्थना करते आणि तुम्ही मला बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल खूप खूप आभार मानते. इकडे आल्यावर खूप छान वाटलं, देवाचे दर्शन घेऊन खूप छान वाटलं, तुम्हा सर्वांना भेटून खूप छान वाटलं. धन्यवाद. पत्रकारांचे सुद्धा खूप खूप आभार मानते की आपण सर्वांनी इकडे आलात, छान वाटलं.